नारायणगावचं वैभव आपल्या वेशमुळे वाढलं नारायणगावमध्ये पर्यटकांची संख्या सुद्धा मोठ्या प्रमाणात येते तुमचं कर्तृत्व लोकांना आवडलेलं आहे नारायणगाव शहर परिसरामध्ये वेश्या व्यवसाय वाढत चाललेला आहे ग्रामपंचायतीच्या माध्यमातून काय प्रयत्न आहेत हा या संदर्भामध्ये ते तरुण पिढी बिघडत चालले त्या महिला रस्त्याच्या कडेला उभ्या राहतात चित्रविचित्र हावभाव करत सर तुम्ही आता सध्या आपल्या नारायणगावचा ज्वलंत प्रश्न आहे तो तेवढाच नाही हे कॅफे खर तर पोलीस आता कारवाई करतात हा एक विषय आहे आपला या तिन्ही विषयांवर खर तर मी तेच सांगतोय आपण खर तर ह्या विषयात ग्रामसभेला कारण ग्रामपंचायतचे अधिकार कुठपर्यंत पोहोचतात आपण पत्र देऊ ही पोलीस प्रशासनाने या भूमिका मांडल्या पाहिजेत ह्या भूमिका केल्या पाहिजेत आपण आपल्या पद्धतीने आपल्याही काही सूचना मी थोडीशा कायदेशीर बाबींचा पण आपल्याला काय अभ्यास करून आपल्याला काय अधिकार आहेत ग्रामपंचायतला ते पण बघू आणि निश्चित स्वरूपात या गोष्टी तरुण पिढी खर तर आपण पाहतोय व्यसना दिनता असेल किंवा तुम्ही हे जे सगळ्या गोष्टी सांगताय ह्या गोष्टी असतील ह्या गोष्टींसाठी आपल्याला वेगळं काम निश्चित स्वरूपात शाळेपासून करावं हो लागणार पण ते शाळेपासून जागरूकता जोपर्यंत होणार नाही तोपर्यंत आपण हे काम करू शकत नाही त्यासाठीचा सुद्धा आपल्याला काहीतरी एक रोडमॅप तयार करावं लागेल आता आम्ही आमची सगळी तरुणांची एकदा बैठक पण झाली होती या विषयावर की व्यसनादिंता सुद्धा आपल्या तरुणांमध्ये अनेक ठिकाणी अनेक वेळा जाणवती अनेक तरुण दारूच्या आधी गेलेली दिसतात गांज्याच्या आधी झालेली दिसतात यासाठीचा आपल्याला एक रोडमॅप तयार करून घ्यावा लागेल काही मानसोपचार तज्ञांची मदत घ्यावी लागेल निश्चित स्वरूपात याही साठी आपल्याला एक वेगळं टास्क आपल्याला तयार करावं लागेल आणि त्यावर काम करणं आपल्याला गरजेचं आहे त्या महिला उभ्या राहतात लोकांना हातवारे करता साहेबांनी कारवाई केली एकदा दोनदा तीनदा कारवाई होती पण पुन्हा त्या महिला येऊन त्या विषयावर सखोल ठोस असा काही आपल्या सगळ्यांना घ्यावा लागेल म्हणून त्या बाबतीतल्या सुद्धा काही सूचना असतील निश्चित स्वरूपात ग्रामसभेमध्ये येऊन आपण सगळ्यांनी कराव्यात नारेंदाव शहरामध्ये सुद्धा असं काही सुरू आहे कदाचित तुमच्या एका नावास आपण त्या विषयावर बघा एखादी आयक्यू माहिती घेण्यापेक्षा त्यातलं सगळं पूर्णपणे त्याची पूर्ण माहिती आपल्याकडे जोपर्यंत आहे नाही तोपर्यंत त्याच्यावर बोलणं मला वाटत नाही की उचित आहे पण ज्या काही माहिती मिळती त्याची आपण सखोल जाऊन चौकशी करून पुढच्या गोष्टींवर पोलीस प्रशासनाबरोबर आपण त्याच्यावर काम करू एवढा मी तुम्हाला शब्द देतो परिसरा मी तुम्हाला तेच सांगतोय साहेब या खूप साऱ्या गोष्टी अशा आहेत पोलीस स्टेशननी ह्या गोष्टी जाणीवपूर्वक लक्ष दिलं पाहिजे मी परतही तेच म्हणतोय की बघा आता प्लॅस्टिक बंदी प्लास्टिक बंदी केली पण सहज प्लॅस्टिक मिळत बरं जर तुम्ही जर त्या याच्यावर जर निर्माण निर्माणावर जर बंदी घातली किंवा निर्माण जिथं होते तिथंच जर कारवाई केली निर्मिती थांबवली तर मला वाटतं त्याच पद्धतीचं काम ते सोपं होईल सगळ्यांसाठी जर आलंच नाही मार्केटला ना तर विकणार कुठून शासनानेच खर तर या गोष्टी पाळल्या पाहिजे शासनाने या गोष्टींवर कडक निर्बंध लावले पाहिजे त्याचबरोबर जे खाद्य पदार्थांचे जे आता मिठाईची दुकानं आहे सर्रासपणे जो आपलं काय खवा येतो ती एकदा टेस्टिंग आपल्याला करायला पाहिजे कारण पनीर दूध कमी आणि विक्री जास्त होती पनीर होतंय क तूप आहे जर दूधच नाही तेवढं तयार होत तर त्याच्यापेक्षा जास्त हे सगळ्या गोष्टी तयार होतात कारण कॅन्सरचं जे प्रमाण आहे मला वाटतं ह्या सगळ्या गोष्टी त्याला मारक आहे निश्चित स्वरूपात नारायणगाव इथून पुढं या गोष्टीवर काम करणार आहोत आपण प्रशासकीय आणि त्यासाठी सर्वसामान्य लोकांच्या जीवाशी खेळणारा मग तो कोणी असो त्याच्यावर योग्य ती कारवाई हो करण्यासाठी आपण सगळेजण प्रयत्नशील असतात